हॅलो अक्षय कुठे आहे रे?
हॅलो, आहे की इथंच आहे, बोल की.
हा का, ऐक ना, तुला सांगायचं होतं.
काय?
पाहुणे बघायला आले होते.
कोणला?
कोणाला येणार आहे? मला.
हा का?
हा, मी आता लय नाटकं केले बाबा, याच्या नाटकं नाही करू शकत मी. तुझं काय म्हणणं आहे सांग आता.
तू काय म्हणते ते सांग.
अरे मी काय म्हणणार तुला, तर म्हणते कर माझ्यासोबत लग्न.
मी कुठं नाही म्हणलोय.
मग कधी करतोय सांग.
लगे लगे असतंय काय?
अरे लगे लगे म्हणजे आता घरच्यांनी पक्क केलंय बाबा, आता किती नाटकं करायची सांग बरं. अरे तुझ्यामुळं किती स्थळ रिजेक्ट केले मी, तर कारण कारण सांगू पण दमले मी. आता कारण पण नाही राहिलं मला सांगायला काही.
बरं जाऊ दे, कमून तनतन करते एवढी.
मग काय करू?
काय करायचंय तू म्हण.
आता तू सांग काय करायचंय, दहा वेळा नको मला विचारू तू.
पळून जायचंय का?
मग जाऊ पळून, मग काय करतो आता?
बर मग पळून जायला काय नाही का?
मग आता
पैसे लागते ना त्याला.
काढली का लायकी? मला माहिती फुकट्या तुझ्याकडे एक रुपया नसतो. मी केली सगळी तयारी.
केली ना?
हा
मग सगळं घेतलंय का?
घेतलंय बाबा सोनं, सोनं घेतलंय आईचं.
हा
घेतलं नाही मग घ्यावं लागेल मला बावट.
हा, मग ते घेऊन तू रेडी तर राहणार, लगेच निघू मग.
रेडी मला बघावं लागेल ना घरी आता.
हा मग तू सगळं घेऊन ठेव आणि आजच्या आज लगेच फरार होऊन जाऊ.
हा आजच?
आजच उशीर काय करायचा?
बरं मग मी घरी जाते, आई गेली रानात, जे आसन कपाटात ते घेऊन येते मी.
बर बर, ते सोनं नाणं पैसे बी थोडे कॅश बी ठेवा.
हा अरे माहिती रे मला, नको दहा वेळा सांगू तू. तू पण घे पैसे, माझ्या जीवावर नको उड्या मारू सारखं.
पैसे आता तू असले मला काय गरज आहे.
हा ना, ठेव फोन.
ये लवकर मग, भेटल्यावर लगेच फोन कर.
हा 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 ठीक आहे. ही साडी घेते लग्नात घालायला. अजून करायला.
पैसे कुठं ठेवलेत मम्मीने? मरू दे किती.
ए अगं कुठं चालली पूजा?
काय?
कुठं चालली?
अगं ते कॉलेजला चालले.
अगं असल्या उन्हाचं कसलं कॉलेज? हे दोन दोन फोन हे
अगं ते एक्स्ट्रा क्लास आहे ना, मग टाइम होणार आहे मला, मी जाते.
काय म्हणलीस?
अगं एक्स्ट्रा क्लास आहे मम्मी.
थांब थांब, आज रविवार आहे.
काय?
हे बघू दे, हे बघू दे, हे बघू.
अगं तेच का?
अगं थांब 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 थांब, ही बॅग बघू दे मला.
अगं राहू दे ते.
थांब, मी लय थकून आले.
अगं
आवाज बंद कर. हे सोड, हे सोड.
जा मग घरी पाणी पी जा.
हे काय चालवलंच? हे काय सरक सोड हे.
अगं थांब तू थांब, काही नाही त्याच्यात. हे
अगे हे दोन दोन फोन चालवलेस, भयाचा फोन चालवलास, तुझा फोन चालवलास.
अगं मम्मी माझ्या याच्यात बॅलन्स नाही म्हणून त्याचं घेऊन चालले मी.
हा मग हे आज रविवारचं तुझं ख- कसलं कॉलेज आहे?
एक्स्ट्रा क्लास आहे.
ऐ, थांब, तुझ्या बापाला फोन लावते.
अगं कशाला?
इकडं थांब सरक. हे हे सरक सोड, मला बघू दे.
तुला काय कळतंय का?
थांब. अगं bye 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 bye, हे माही पोत कशाला? मणी मंगळसूत्र तुला लागतंय कशाला? सरक.
अगं तुला म्हटलं ना गॅदरिंग आहे शाळेत,
अगं मग हे कशाला सोनं नाना? थांब मला बघू दे. हे भाऊला कशाला चालवलास लेकराचा? हा होय ते अगं खेळत आहे ना दीदीची.
तो माझा आहे आणि इकडं.
अगं बाई, हे कशाला चालवलं चितकं सोनं नानन? हा सोन्याच्या बांगड्या आणि हे कुठे चाललीस तो? नीट सांग.
अगं तुला म्हटलं ना गॅदरिंग आहे कॉलेजला, तर त्याच्यामुळे लागते मला ते सामान.
अरे दाद्या इकडे बरं, हे डबका न्या माझा तिकडं. हं, सोड हे, सोड हे. मयो हो बघ, हे पैसन हे.
हे सगळं घेऊन कुठं चालली? कपडे, साडी. आणि ही साडी कायला लागते तुला? कशाला लागते ही साडी? हा, दाबू दाबू ठेवायला लागलीच.
ती लागते मला.
हे सगळं वरी काढ. थांब, तुझ्या बापाला फोन लाविते. पैसे इतके मोठे चालविलेत, सोन्याच्या बांगड्या चालविल्यात, ह्यातलं बी सगळं सोनं चालविलंय. होय, हा इतकं मोठं कपडे बी एवढे मोठे. थांब, फोन लाविते. एक तर माझा जीव टपून आलाय मरणाचा.
अगं तसं काय नाहीये. तुला काय कळतंय का मम्मी?
थांब थांब, या बापाचा फोन लागू दे. तुझ्या फोनवरून लाव नाही तर. हॅलो,
हा बोला ना.
ही बघा की पोरगी कुठं चालली निघून.
काय आलंय तुला मोकर? काय फोन लावती मोकर? मी कामात आहे.
अहो मी मरणाचे थकून आले, दवाखान्यात गेले होते तर माझ्या जीवाला आला होता म्हणून ह्या पोरीनं बॅग भरली, सोनं नाणं सगळ्या कपड्यान साड्यान घेऊन कुठं चालली काय की कसलं शाळामध्ये काय नो खायचं नो नाचायचं
काय आलंय असं?
काय. मला खरं वाटायला गेलंय. लवकर या तुम्ही.
आलो आलो आलो, मी तिला घरात घे, दोन मिनिटात आलो.
हा या लवकर लवकर घरात या. हे चल घरामध्ये चल. ठेवला बापाने. हा चल, हे टाक, होय हे पिशवीत घाल आणि चल हे सगळं मध्ये घेऊन हो पुढा. जीवाला आलाय मरणाचं इंजेक्शन केलं नाही पैसा पाण्यासाठी. होय रानाचं मरणातलं काम पडले तर आणि हे निघाली कुठं भवानी आता. हिला कशाचं कॉलेज आहे रविवारचं. येऊ दे बापाला आता, बघ कशी बघायचं लाईट टिंबायला.
अरे कधी येते काय माहिती भाऊ. इतके वेळ आवरून बसलोय मस्तपैकी. आज माल वेल मस्त जाऊ पळून यायला मस्त धिंगाणा.
ऐ, अक्षय, तू इकडे काय करताय?
ऐ इकडे काय म्हणजे बसलोय, काम आहे माझ्या थोडं.
बॅग बिग घेऊन.
अरे मला बाहेर जायचंय ना, बाहेर कामाला चाललोय तिकडे, त्यामुळे बसलोय.
खरं सांग.
अरे माझं काम आहे, तू कुठे चालली?
मी चालले गावात.
कशाला?
ते दुकान दुकानात काम होत जरा कुरकुरे खायचे.
अरे दुकान बंद व्हायला लागलं, जाय लवकर. आणि तुझ्या बापाला सांग कपडे जरा व्यवस्थित घालायला, हे असं मला नाही आवडत.
फॅशन आहे ते.
हा फॅशन पळ, जा लवकर, बंद होईन. अरे गेली भाऊ एकदाची. अरे बरं झाली गेली. अरे पण तुला फोन उचलीत नाही, किती वेळचा फोन लावून लावून मी वैतागलोय पार मी. काय येणार तर म्हणले माझे, येणार ते शंभर टक्के, मला थोडी सोडून जाते <laughs> बीची. आली पाहिजे रात, लय वेळ झाले, लोक म्हणते येड्यावानी कोण बसला येऊ याय नको मी. हा
हो घरामध्ये निघाली कुठं निघती. रविवारचं तुला माहिती नाही सगळं बंद असतंय. होय येऊ दे बापाला आता. टावेला सहित घेऊन चालली, चार्जरन फिरजरन.
अगं तुला कळतंय का काही पण?
कशाला चालली होतीस तू?
तुला म्हटले ना कॉलेजला गॅदरिंग आहे त्यासाठी लागतंय मला.
हे इतकं लागत हे असलं?
हा मग ते दाखवायचंय श्रीमंत घरची पोरगी म्हणून. तुला कळत नाही काय उगाच
अगं जरा तोंडाला काळं फासायचं कमी कर. मला सगळं कळते तुझ्या नखरे, बापाला सांगत नाही म्हणून.
काय आलं रे? काल फोन केला तेवढा अर्जंट? हा,
तिला विचारा दिवा लावाय कुठं चालली होती तर हे बघा सगळं घेऊन.
पैसे आणि ते घेऊन, एवढे पैसे घेऊन कुठं चालली तू?
बायाचा पगार करायचा राहिलाय रानातल्या, मरणाचे काम करत्यात तर.
ही रिकाम आहे ना भनभन करती.
कुठं चालली एवढे पैसे घेऊन? एवढे पैसे घेऊन तू चालली कुठं?
कॉलेजला गॅदरिंग आहे म्हणून चालले.
गॅदरिंगला पैसे लागतात का?
अहो ते असं म्हणजे नाटक बसवलेलं आहे ना आम्ही, त्याच्यासाठी लागतंय.
मग ओरिजिनल पैसे.
हिचं नाटकच असतंय कवा बी, तुम्ही लगे नका तिला घुलू.
तेच मोबाईल दाखवूया.
ते तिकडे आहे तो फोन, पोराचा फोन घेऊन चालली. हे बघू माझा, चार चार महिना माझ्यात बॅलन्स टाकीत नाहीत.
लॉक खोल, लॉक खोलीचं खोल बाटक्यास.
बॅलन्स नाही
दात खाती बापावर. बघा तिचं तोंड एकदा.
ते कोण आहे? कोण पोरग आहे अक्षय?
तो कॉलेजचा मित्र आहे माझा.
कॉलेजचा मित्र आहे आणि आताच कॉल केला त्याला तर पाच मिनिटापूर्वी.
हा ते विचारत होता तो कधी येते कॉलेजला म्हणून.
इंग्रजीत लिहिती, मला नाही आलं काय की.
तू नीट सांग मला कुठं चालली होती. मग काहीच म्हणणं नाही, व्यवस्थित सांग. काही अजिबात दाबायचं नाही, काय नाही काय नाही. व्यवस्थित सांग काय झाले नाही. कुठं चालली होती तू याला फोन करून? कपडे लत्ते पैसे दागिने घेऊन कुठं चालली होती सांग, पाटक्यास सांग.
मी गोळ्या घेतल्या नाहीत पैशासाठी मेडिकल मधून.
सांग, माव काहीच म्हणणं नाही, तू बिंदास सांग कुठं चालली होती.
तसं काही नाही दादा.
तसं काय नाही म्हणजे नेमकी कुठं चालली होती मला एवढं सांग, मला बाकी काही सांगू नको, मला काहीच म्हणणं नाही.
तो अक्षय नावाचा मुलगा आहे ना, मी त्याच्यावर प्रेम करते.
हा नाही तोंडात खानकीने.
थांब जरा, शांत घे जरशी. काय करतो ते पोरे?
ते काय करतो का नोकरी नाही
कांटा ठेवून एखादा काय करतो तेवढं सांगता येत नाही.
भंगारचा गाडा ढकलीत असन, भंगारचा गाडा. हे निघली त्याच्या संग भवानी. हे घर दार सगळं कुणासाठी केलंय का?
काय करतो तो, काय करतो? थांब थांब, तू जरा शांत बस. काय करतो तो?
माझा असा सने ताप झालाय, रक्त तापलंय मरणाचं. काय गपचूप बस म्हणतात.
बरं मला काय माहिती तू करतो काय, मला एवढं सांग फक्त.
मला नाही माहिती दादा काय.
ठीक आहे, तुला पळून जायची त्या संगत जा, लग्न कर, काहीच म्हणणं, पण तो करतो काय?
काय नाही कॉलेजला येतो माझ्या.
कॉलेजला आहे, त्याच्या घरीदारी बघितलं काय आहे नाही?
नाही.
नाही ना? तू शांत बस जरा, दोन मिनिट थांब.
असं धरून कुचित ना काहीतरी.
लाव फोन त्याला,
कशाला ना.
फोन लाव त्याला, त्याला फोन लाव.
कर फोन, मला ऐकू दे काय बोलतोय तो.
म्हणावा काय आलंय, एक मिनिट ऐक, म्हणावा त्याला संग एवढंच बोल, म्हणावा घरात पैसे सापडे नाही, सोनं सापडे नाही, काहीच सापडे नाही, पण मी निघाले, एवढं बोल. काय म्हणतोय बोलत
इज्जत घालवी ती माणसाची.
बघू ना तो काय म्हणतोय, मला बी कळेल ना. तू तो प्रेम करतोय, तो पैसा करतोय, हे तर समजेल ना मला काय आहे काय नाही. लाव फोन, लाव वर फोन.
मोठ्याने बोल.
स्पीकर ऑन केलाय ना.
हॅलो.
हॅलो.
अरे किती वेळ बसले ते उन्हात ताणलोय ना पार, ये ना इकडे.
हा येते, पण ऐक ना, ते मला काही सोनं नाणं काहीच भेटलं नाही.
हा.
अरे पैसे पण नाही भेटले कपाटात.
अरे तो येडी बिडी काही बघ असते कुठेतरी, जात जाणार कसं आपण?
अरे पण मला काहीच नाही भेटलं, काय करू मी? पण मी निघाले अरे, अर्ध्या रस्त्यावर आहे.
अरे निघाले काय तू येडी, मग इकडे काही उड्या मारायला यायचं काय? पैसे नाही मग जायचं कसं काय?
मग तुझ्याकडे नाही का पैसे?
आणि मी तुझ्या भरोश्यावर आणि माझ्याकडे नाही पैसे म्हणजे. असं नको करू बघ, होतं ना का पट पिपट दिवाना बिवाना खाली असतील बघ.
सगळं चेक केलं अरे मी, काहीच नाही. पण मी आले, ये मला घ्यायला तू आता.
आहे तू काय खाली येते मग? मग बरं तुला चल न्यायला नेईन, पण मग पुढचं कसं करायचं?
पुढचं म्हणजे मग तू लग्न करणार आहे, मग सांभाळणार नाही का पुढं?
आपण सांभाळीन, पण आता नाही सध्या माझ्याकडे. तू आणलं असतं तर थोडंफार मग थोडं हातभार लागला असता ना.
तू तुझ्या घरातून घे ना मग.
इथं माझ्या घरात इथं ठोकळा नाही सापडायचा.
मी आले, ये घ्यायला मग. ठेव फोन.
ए, तू नको.
काय?
काय म्हणजे ये प- पैसे घेऊन ये.
आ तुला मी दहा वेळा तेच सांगते, पैसे नाही सापडले.
पण आता कसं करायचं? बरं थांब, मी तुला फोन लावतो तू.
ए मी आले घ्यायला, फोन नको लावू मला.
न- नको नको नको, थांब मी फोन लावतो मग मी.
पाहिलं का?
किती द्यायचे पैसे तुला?
किती द्यायचे पैसे तुला? अशा आईबापाची इज्जत घालून जर अशा भिकार भानांग पोरांच्या नादी लागत असले तर काय काय नेमकी म्हणायचं काय तुला याचं?
त्या पोराला म्हणा बाथरूम साफ करायला जा कुठं महानगरपालिकात लागलं काम तर.
हा, थोडीफार लाज वाटत होती, एवढी मोठी प्रॉपर्टी तुझ्यासाठीच आहे ना सगळं.
स्वतःच तरी पोटाचं खळग भर म्हणा कुठं काम करून.
कशाला आमची इज्जत घालती, तूही घालती घेण्या द्यायची आणि एखाद्या भिकारी संग पळून जाती घेण्या देण्याचं. हा, थोडा विचार कर, शिकलेली.
भिकार तोंडाचा कुठला आणलाय का तसला?
हाणून मारून कोणत्या गोष्टी समजत नाहीत आणि किंवा हाणून मारून कोणची गोष्ट होत बी नाही. तुझ्याच मनाने विचार कर, तुला जायची की नाही त्याच संग. आमचं काहीच म्हणणं नाही. आणि तुला जायचं असली जाऊ शकते. ती तिची बॅग आणि ती जी तिची बॅग आणि तिची जाऊ जाऊ जाऊ, तिची इच्छा असेल तर जाईल.
थुरसुळ तोंडी नुसती तोंडावर तोंडी है. कशाला द्यायची तिला बॅग? जा फक्त कपडे घेऊन जा. धर जा, तुला जिकडं जायचंय तिकडं.
आणि जा कपडे घेऊन जा, जिकडे जायचं तिकडे जा.
दादा चुकलं माझं, मा-
मी सगळं काढून ठेवते. काय ना का चल हो घराच्या बाहेर.
मला खरंच माहित नव्हतं दादा तू असं आहे म्हणून.
धर, उठ उठ तो उठ, काढा तिला बाहेर. इतकं घेऊन चालली होती घरातलं. हे कोणासाठी करते का?
एवढी मोठी शिकली, तुला काय जाणं.
कुणासाठी करते सांग. थांब मला बसू द्या तिच्या जवळ जरा, कवना धरू धरू नुसतं डरड दाबून खलास करावा.
थांब जरा, थांब जरा तू. ए तू ग बस, शांत बस आता, मोकार येड्यावानी नको करू. मला काय म्हणायची, तुला वाटत असलं त्या मुला संग ही बॅग आहे, ही आहे, आणि दे त्याला पैसे दे, तिला जाऊ दे, दे ते पैसे दे, सगळं घेऊन जा.
जायचंय का तुला?
मम्मी चुकलं ना माझं, मी म्हणते ना चुकलं माझं, मला खरंच माहित नव्हतं तू असं आहे म्हणून.
अशी तोंडावर द्यावा की तोंडातून रक्त काढा वाटत आहे तुझ्या.
अरे एखाद्याची मुलगी पळून पळून गेल्यानंतर त्या बापाला काय वाटन, त्या आईला काय वाटन, लोक काय म्हणतील याचा विचार कर थोडस.
बाप चार माणसात उठतोय बसतोय, इतकी इज्जत आहे.
हा
ह्याच्यासाठी तुला लहानाचं मोठं केलंय का?
बरं, त्या पोराची लायकी हसली ना तू शंभर टक्के जा.
तो आज खायला मागे तुला काय घालणार आहे? तुझे पैसे सांभाळे का परत आई बापा दारात आणून आदळीन सांभाळा पोरगी. कोण लग्न करीन तुझ्या संग परत? हा, याचा विचार केला का तो कधी?
बरोबर आहे दादा तुमचं.
जवानी आली म्हणून त्या गोष्टी चार दिवसाचा होश असतो, निघून गेला ना गपचीप येऊन भांडे घासते लोकांच्या कामाला जातात.
पाच मिनिटाची माझा जिंदगीला सजा आहे बाई ही.
आजपर्यंत ज्या ही पुरी पळून गेल्या ना ती एकही पोरगी सुखी नाही राहिली, एकही. आज एक तर कोणी लोकांच्या तिथं कामाला जात आहे, नाही तर भा धुणे भांडे करतात सगळ्या पुरी लोकांच्या तिथं कामाला जातात आणि पुन्हा बापाच तिथं बोंबलत येतात.
आणि पुन्हा बापाच्या हिथं येत आता बोंबलत.
तुला जर तसं वाटत असलं ना, तसं करायचं असलं तर बिंदास निघून जा.
तुला तेच करायचंय.
आम्ही जीव देतो इकडं, संपून जाईल मॅटर.
दादा असं नका बोलू, चुकलं माझं, याच्यानंतर मी नाही करणार असं खरंच.
नक्की.
आणि मी माझ्या मैत्रिणीला सांगल त्यांना पण का असं जी मी चुकी केली आता तुम्ही करू नका म्हणून.
बस उठ उठ जा घरात चल,
चांगलं सांगशील का पुरीला साळात गेल्यावर हेच?
चुकलं ना मम्मी आता.
जा जा तू जा आता घरात चल उठ. ती बॅग आणि ती ठेवून दे. परत त्या पोराचा फोन जरी आला ना तरी तो तुला सांगतो थोबड, त्याला सांग
आता ध्यानात ठेवा,
त्या
फोनवर, त्याला फोनवर सांग एकाच मिनिटात परत कोणालाच फोन नाही करायचा म्हणा मला अजिबात.
अजिबात मला फोन करायचा नाही आणि दुसऱ्या बी पुरी करायला लागल्या तर त्यांना करू द्यायचं नाही.
तो फोन येतोय आला, लाव त्या पोराला फोन.
आणा मी लावते.
मायबापाने इतकं पोट जाळायचं ह्यांच्यासाठी करायचं.
व्हायला परत फोन आला तिचा. हॅलो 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 हॅलो, हा आवाज आहे ना? हॅलो हॅलो हॅलो, हा रेंज नाही वाटतं इथं. हॅलो हॅलो हॅलो, आयला तिच्या बापाला कळालं काय? यायचं इथं गोंधळ झाला मग.
हॅलो.
हॅलो,
हा काय?
ए कुत्रे, आता मला फोन करू नको बरं का तू.
हा काय? हॅलो.
ऐकायला येत नाही का बधीर? फोन करू नको मला तू आता याच्यानंतर.
अरे काय काय झालं कमून?
काय झालं म्हणजे भिकार चोट?
अरे तू मला पिल्लू आहे ना,
काय
तू मला पिल्लू आहे ना, तू असं कोण करते?
ए पिल्लू, कोणता पिल्लू तू?
आणि तू ये ना एक मिनिट मला बोल दे एक मिनिट.
मी बोल.
तू जर भाड खाऊ परत जर फोन करायचा प्रयत्न केला टांगड्यात तोडून टाकतो घरी येऊन तुया.
Hello wrong number. Hello
Wrong number नाही भाड्या, तू फक्त इकडे तुला सांगतो कसं काय आता.
हॅलो आवाज आहे ना? Hello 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 हॅलो
आता नाही आवाज यायचा त्याला,
हे ठेव फोन,
problem. Hello hello hello.
आता त्याला आवाज नसतो येत, आता त्याची मी हातपाय मोडून टाकतो आता.
त्याला ब्लॉक करते द्या मी,
हा जर ब्लॉक करून ब्लॉक करते का ते विषय संपला, त्याचा फोनच नाही.
मग नंबर डिलीट करते ना.
इतका भेतोय नुसता बापाचा आवाज ऐकिला तर त्यांनी ब्लॉक हे हॅलो हॅलो करायला लागलाय, त्याच्या कानात ऐकायला जायना गेला त्याचा आवाज, बापाचा आवाज.
चला जा घरात पळा चला.
दे ठेवू का ते मी?
हा जा.
जा तुझी तू ती निकडं तिकडं निठ जा, बसू दे. मरणाचा जीव दमलाय दवाखान्यात जाऊन चलत आले तिथून मी, रिक्षाने नाही आले.
बरं झालं तो वेळेवर सगळ्या गोष्टी सुधारावल्या, नाही तर आज लय मोठं लय मोठं का कुमार झालं असतं.
एका पोरीने चुकी केली तर चार गावातल्या गा- इज्जत जातीय चार गावाची, एका गावातल्या पोरीमुळं.
जाऊ दे आता, काय त्याला इलाज नाही, त्या विषय सोडायचा.
असं कुणीही विषय क- काढू नाही, पळून जायचा, कुणाच्या तरी प्रेमात पडायचं.
त्याचं त्यालाच येईना नीटनाटकं राहायला आणि तो निघाला प्रेम करायला धुरसुळ्या.